नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील जबरदस्त एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. तर आता इथे ठरलं तर मग या मालिकेमध्ये फक्त तीस दिवसांचा कालावधी दिलेला असतो आणि त्याच्यातले फक्त आता दहा दिवस बाकी आहे. अर्जुनसुद्धा आता या केसचा हात धुवून मागे लागलाय. सायलीसुद्धा त्याला सपोर्ट करून त्या पेंडंटचा अर्धा तुकडा ते शोधण्याच्या मागे लागले, पण मात्र त्यांना अजूनसुद्धा त्या पेंडंटचा अर्धा तुकडा काय मिळालेला नाही आहे. अर्जुन, चैतन्य, सायली हे तिघेही खूप प्रयत्न करताय. मग आता त्यांच्या हातामध्ये हा लॉकेटचा तुकडा लागणार की नाही हे आपल्याला पुढे कळणारच आहे. पण मात्र आता या खून खटल्यासाठी फक्त दहा दिवस बाकी आहे आणि दहा दिवसामध्ये खूप मोठा धमाका होणार आहे. म्हणजेच की आता होणार असं की दोन प्रतिष्ठित वकील, एक म्हणजे दामिनी देशमुख आणि दुसरा म्हणजे अर्जुन सुभेदार, आणि त्यांच्यामध्ये असलेला एक खुनी म्हणजेच की साक्षी. अर्जुनने त्याचं पहिलं पाऊल तर बरोबर टाकलेलं असतं. साक्षी आणि प्रिया यांच्या दोघांचंही आधीचं नातं होतं, त्यांची आधीची मैत्री होती, याच्या बाबतीत त्याने पुरावा तर शोधून काढलाच आहे आणि हाच पुरावा त्याला केससाठी खूप उपयोग उपयोगी ठरणार आहे. आणि अर्जुन हा पुरावा कोर्टामध्ये सादर करून खूप मोठा धमाका करणार आहे आणि सिद्ध होणार आहे की तन्वी आणि साक्षी या दोघी एकमेकींना आधीपासून ओळखतात, त्यांची दोघींची आधीपासून मैत्री आहे. आणि त्याच साध्या एक व्हिडिओने अर्जुन आणि सायली यांच्या दोघांनाही खूप मदत झाली. मग आता नेमका या केसचा निकाल कसा लागणार हे आपल्या सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. पण मात्र आता होत असं असतं, अर्जुन जे जे काही पुरावे कोर्टामध्ये सादर करत असतो त्याच्यासाठी दामिनी प्रत्येक ठिकाणी बोट उठून प्रत्येक ठिकाणी प्रश्न निर्माण करून अर्जुनने सादर केलेला पुरावा असतो तो त्याच्यावरतीच उलटवीत असते आणि त्या पुराव्यावरती प्रश्न उठवीत असते. पण मात्र अर्जुन काही कमी नाही आहे, तो सुद्धा या सर्व गोष्टींवरती मात करून पुढे पुढे जात असतो. पण मात्र आता दहा दिवसामध्ये नेमकं काय धमाका होणार, वेळ आता निकालाची आली आहे आणि दहा दिवसात या केसचा निकाल लागणार, पण मात्र तो कसा या सर्व गोष्टीची आपल्याला उत्सुकता तर आहेचच. मग असंच पुढे नेमकं काय होणार हे आपल्याला कळणारच आहे. हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.